गर्भपाताचे रॅकेट उद्ध्वस्त चक्क शेळीच्या गोठ्यात सुरू होता गोरखधंदा दोन जण ताब्यात सहा जणांवर गुन्हा दाखल दरम्यान जालना जिल्ह्यातील नांजावाडी गावातील शिवारात शेतातील शेळीच्या गोठ्यात सुरू असलेले रॅकेट आरोग्य विभाग आणि स्थानिक गुन्हे शाखेने उद्ध्वस्त केले बुधवारी रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली या प्रकरणी गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक ते दोन वाजेपर्यंत ही कारवाई सुरू होती मानवता विरोधी आणि कायद्याला छेद देणाऱ्या अवैध गर्भपाताच्या घटनांनी तालुका पुन्हा हादरला गेल्या काही महिन्यांपूर्वीच या गर्भपात केंद्रावर झालेल्या कारवाई बुधवारी सायंकाळी नांजावाडी येथे पुन्हा एक अवैध गर्भपाताचा धक्कादायक प्रकार उघड झाला आरोग्य विभाग आणि स्थानिक गुन्हे शाखेने अत्यंत गुप्तपणे ही कारवाई केली आहे गुप्त माहितीच्या आधारे नांजावाडी परिसरातील एका शेळीच्या अवैध गर्भपात सुरू असल्याची खात्री झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक नोव्हेंबर दोन हजार सुरक्षित पद्धतींशिवाय गर्भपाताची प्रक्रिया केली जात असल्याचं समोर आलंय एवढच नाही तर पथकानं दोन डॉक्टर आरोपींसह गर्भपातासाठी आणलेल्या तीन महिलांना ताब्यात घेतलं घटनास्थळावरून गर्भपातासाठी उपयोगात येणारे वैद्यकीय साहित्य औषधी गोळ्या सोनोग्राफीसाठी वापरण्यात येणाऱ्या मोबाईल तसेच अनेक पुरावे जप्त करण्यात आले कारवाईत अटक झालेले मुख्य आरोपी सतीश बाळू सोनवणे वर्ष बत्तीस राहणार जाधववाडी छत्रपती संभाजीनगर हा पूर्वी एका खासगी डॉक्टराकडे कंपाउंडर कंपाऊंडर म्हणून कार्यरत होता त्याच्यावर बीड छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात अवैध गर्भपात प्रकरणामध्ये पूर्वीही नोंद असल्याची माहिती मिळाली आहे दुसरा आरोपी केशव हरिभाऊ गावंडे वय वर्ष एकोणपन्नास व्यवसाय पॅथोलॉजिस्ट गर्भलिंग निदान करून गर्भपात केला जात होता याबाबत आरोपींकडून कसून चौकशी केली जात होती या रॅकेट विस्तार किती मोठा आहे आणि आणखी किती जण यामध्ये सामील आहे याचा तपास सुरू आहे याच तालुक्यात यापूर्वी गर्भ पात करणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली होती ती कारवाई देखील याच पथकाने केली होती प्राथमिक माहितीनुसार दोन्ही आरोपी शेतामध्ये मोबाईल प्लिपकेशन चा वापर करून गर्भलिंग निदान तपासणी करत होते त्याच्या ताब्यातून प्रो उपकरण गर्भपाताच्या गोळ्या तसेच तपासणीसाठी वापरण्यात येणारे अन्य साहित्य जप्त करण्यात आले संबंधित आरोपी विरुद्ध भोकरदन वैद्यकीय या अधीक्षक यांनी तात्काळ फिर्याद दाखल केल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर कृष्णा वानखेडे वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय विजय वाकोडे समुसचित प्राधिकरण जालना डॉक्टर वायाळ किरण तज्ज्ञ विधी सल्लागार अॅडव्होकेट सोनाली कांबळे जिल्हा रुग्णालय जालना यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली त्यांना जिल्हा रुग्णालयातील ई एम एस टीम मधील मनोज जाधव मयूर गिराम यांनी सहकार्य केलं त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे सचिन खांगळ पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बाग पोलीस हवालदार विजय डिक्कर रमेश राठोड प्रशांत लोखंडे पटेल सतीश श्रीवास दीपक गुगे तसेच पोलीस शिपाई रमेश काळे सोपान शिरसागर महिला पोलीस शिपाई गोदावरी सरोदे सत्यभामा उभाळे यांनी ही कारवाई यशस्वी केली आहे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली संयुक्त धडक मोहीम पार पडली असून महिला भ्रूण हत्येच्या विरोधातील प्रशासनाचा दृढ निश्चय पुन्हा अधोरेखित झाला आहे या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून करण्यात येत असून आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे या कारवाईत आणखीन काही बडे मासे गळाला लागण्याची शक्यता आहे